श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित अंतर्गत 12 उत्सवांपैकी एक म्हणजे श्री दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह सोहळा. श्री गणेश याग, चंडी याग, रुद्र याग, स्वामी याग असे नित्य विशेष यज्ञ, श्री गुरुचरित्र, सुलभ भागवत व इतर ग्रंथांची नित्य पारायणे, मानवी समस्या सोडवणाऱ्या प्रश्न उत्तरे, विवाह संस्कार, स्वयंरोजगार अशा विविध विभागांची मांडणी, सोबत सायबर क्राईम सारख्या सामाजिक विषयांवर मोफत मार्गदर्शन, मोफत आरोग्य तपासणी अशा अनेक घटकांनी उपयुक्त हा सप्ताह सोहळा दिनांक 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या दरम्यान दिंडोरी प्रणित सेवा केंद्रांमध्ये साजरा होत आहे. आपल्या नजीकच्या सेवा केंद्रात या सेवेत सहभागी होऊन स्वामींचे शुभाशीर्वाद प्राप्त करून घ्यायला विसरू नका. कारण स्वामीच म्हणतात ना, अनन्याश्चिंतयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्.